सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत पुष्पस्नेह लॉन, अंत्रोळीकर नगर, बाग 1, भाग्योदय सोसायटी, सोलापूर येथे वीरशैव ढोर समाजाचा वधूवर महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. सदर मेळाव्याच्या जनजागृतीसाठी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी समाज बांधवांशी संवाद साधला. त्याकरिता अकलूज, सातारा, माळशिरस, नातेपुते, म्हसवड, बारामती, टेंभुर्णी या गावांचा दौरा नुकताच संपन्न झाला. या दौऱ्यात संस्थापक अध्यक्ष सच्चिदानंद वटकर, मेळावा अध्यक्ष गंगाधर जोगधनकर, खजिनदार राजेश कटकदोंड, कार्याध्यक्ष ब्रह्मानंद धडके यांचा समावेश होता. या दौऱ्यावेळी समाज बांधवांची बैठक घेऊन त्यामध्ये वधूवर मेळाव्याविषयी सविस्तरपणे चर्चा करण्यात आली.
यासाठी समाजाचं म्हणजे काय आपण हे करू शकतो? तर फॉर एक्झाम्पल, एखादी मुलगी मुलाला पास पडते, त्या मुलीलाही मुलगा पास पडतो, एज्युकेटेड असतात सगळं, तर म्हणजे मध्ये जे त्या मुलीचे चुलते म्हणा, पुतणे म्हणा, म्हणजे असं कोणी, त्याच्यामुळे बरीचशी लग्न मोडली जातात. याच्यावर काय आपल्याकडे सोल्युशन असेल तर एकदम छान होईल. मग पर्सनली आलेला मला अनुभव सांगतो बरं का. हा माझा मुलगा मेकॅनिकल इंजिनियर बँक ऑफ न्यूयॉर्कमध्ये आहे. पॅकेजही चांगला आहे, पण सगळं होय होत होय येतं, पण कोणतरी अशा हे करतं की नाही वासच आणि ते तसंच असं. ह्याच्यावर का सोल्युशन असेल तर म्हणजे योग्य होईल ते.
आज समाजामध्ये मग ते कुठल्याही जिल्ह्यातला असो, कुठल्याही भागातला असो, ग्रामीण शहरी भागातला असो, खास करून माझ्या अभ्यासानुसार की मुला मुलीपेक्षा मुलांच्या आई वडिलांच्या अपेक्षा जास्त वाढलेल्या आहेत आणि त्या अपेक्षापोटी मुलांचं आणि मुलींचं नुकसान होतंय. वास्तविक आपण जर जननीचा विचार केला तर ज्या वयामध्ये मुला मुलींचं लग्न व्हायला पाहिजे ते होत नाही आणि त्याचा दुष्परिणाम भविष्यामध्ये त्या कुटुंबाला, मग ती मुलाची बाजू असो किंवा मुलीची, त्यांना ते भोगावे लागतात. तर ह्या म्हणजे सुशील कुमार विचारधारा बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून तुमचं चांगलं कार्य आहे. आमच्याकडे जवळजवळ भाऊला भाव बोलतीलच की 100 ते 150 मुलं आहेत त्या समाजामध्ये, हे लग्न होत नाही, अनेक अडचणी आहेत. जसं आदरणीय धनाजीने जे सांगितलं हे सत्य आहे. माझ्या पण भावाचा मुलगा आहे, माझ्या मेहुण्याचीच मुलगी त्याला ठरली होती, सगळं झालं, साखरपुडा झाला आणि माझ्या पाहुण्याचा आणि त्याचा पाहुण्यानं ती मध्यस्थ काठी केली, आता नाव घ्यायचं नाही, आणि ती लग्न मोडलं.
त्यांना सगळं संभाषण आपण सगळं घेऊ असं म्हणून आम्ही एकमेकाचं करतो. आमचे प्रतिनिधी येऊन तुमचं पण तिथं म्हणजे कधी यायचं, घरी जायचं, काय असेल ते संभाषण तुमचं होऊन जाईल. पण याच्यातून दृष्टिकोनातून काय माहिती आहे का, सगळे वधूवर मेळावे बघा, अनेक कार्यक्रम ठरलेले असतात सगळीकडे. तुमचं 12 वाजे, 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजेपर्यंत तुमचा नुसता सत्काराचा कार्यक्रम असतो. आमच्या इथं असं काहीही नाही, सत्कार म्हणजे नाही. आमच्याकडे एकच म्हणजे मोटिव्ह आहे की तुम्ही समाजाचे लोक आमच्याकडे एकत्र यायला पाहिजे. वधूवर जास्त पाहिजे. मागच्या वेळेस आमच्याकडे 400 वधूवर आले होते आणि आम्ही सुद्धा तुम्हाला जसं ते बोलू शकतो किंवा घेऊ शकता, तुम्ही आमची मदत पण घेऊ शकता, नाही तर तुम्ही स्वतः करू शकता. त्याच्या पुढं तुम्हाला आम्ही तिथं भटजीचे यावेळेस परत अरेंज करणार आहे. मागच्या वेळेस भटजीला ते नाही ते प्रश्न विचारले म्हणून आम्ही मागच्या वेळेस ते भविष्यवाणी हे ते विचारायला चालू केले त्याला, त्यामुळे आम्ही ते भटजी परत कॅन्सल केला होता. यावेळेस पण भटजीची व्यवस्थेचं आम्ही अरेंज करायचा प्रयत्न करायला लागलो होत्या.
या दिवशी आम्ही असा मेळावा ठरला आणि या जवळ 7 वर्ष चालू आहे. म्हणजे ते कोरोनामध्ये थोडंसं बंद होतं, पण आता चालू आहे. आणि या दिवशी आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचता येईल, जास्त लोक आपल्याला कसं जोडली होतील आणि एकमेकाचे विचार कसे, नाळ कशी जोडली, समाजाची नाळ जोडणी महत्त्वाचं आहे. कारण काय झालं आहे, वय वाढत चालले लोकांना आणि प्रत्येकाचं युगो आड व्हायला, माझ्या मुलीला असंच पाहिजे, मुला मुलीचं ते एकमेकांना समजून घेत आणि त्या ठिकाणी घेतात, बाबा अरे एकमेकांना जोडून घेतात, मग आपण का जुळून घेऊ नये हे प्रत्येकाच्या मनामध्ये थोडं काऊन यावं आणि त्या निमित्ताने एकत्र आले की मग आपले विवाह जुळतात.
आमच्याकडे म्हणजे पूर्ण वधूवर मेळावा म्हणजे वधूवर मेळावाच असतो, त्यामुळं हा आगळा वेगळा मेळावा आहे आमचा. तर तुम्ही इथले जास्तीत जास्त मुलं मुली आमच्या मेळाव्याला यावं आणि आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवे म्हणून आम्ही तुम्हाला निमंत्रण द्यायला इथपर्यंत आलो. आम्ही हा कोणाला वर्गणी मागत नाही, आम्ही स्वखर्चाने प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक म्हणजे ह्याच्यात जाऊन आम्ही फिरून आलेलो आहे. आणि सकाळी मुलींना माईक देतो, त्यांच्या जवळच देतो आम्ही माईक. आमचे दोन आमचे म्हणजे कार्यकर्ते, ते निवेदक आमच्या तुमच्या समोर येऊन माईक देणार, तुम्ही स्टेजवर नाही जायचं, तुमच्या समोर.
निवेदक
आणि तुमचे शूटिंग केलं जातं. शूटिंगवर तुम्हाला ते डिजिटल 3 आपण बोर्ड लावतो, मोठे डिजिटल स्क्रीन लावतो. त्या स्क्रीनवर त्या मुलीचं पूर्ण बायोडाटा, तिचा फोटो दिसत असते, ती बोलत असताना.
मुलाचा असो अथवा मुलीचा असो, मुलीच्या आया किंवा हा पार पडतात, पण हे प्रबोधन तिथंपर्यंत पोहोचत नाही. आज महिला वर्ग जर आला असता तर याला परिपूर्ण म्हणजे पूर्णत्व आलं असतं. आणि अजून सुद्धा आपल्याकडे पुरुष प्रधान संस्कृतीमुळं बरेचसे समस्या निर्माण झालेल्या आहेत. आता पुरुष प्रधान संस्कृती तर कसं म्हणायचं हे पण चुकीचं झालं आहे. कशा कमी पगार किंवा नाही असलेल्या मुलाला स्वीकारत पण नाही. बरेच समस्या आहेत, त्याच्या पाठीमागं खूप मोठी पार्श्वभूमी आहे. तर आता मुख्य सुरुवात करतो. सुशील विचारधारा ही संस्थाच मुळात ज्या ज्यावेळेस मी नुकताच रिटायर झालो, आता रिटायर होऊन 13 वर्ष झालं. रिटायर झालं तर एक माझ्या लक्षात आलं, समाजात एक संवादाच्या अभावी किंवा माध्यमाच्या अभावी जे एजंट लोक तुम्ही म्हणता ना, एजंट लोक लाख लाख रुपये, 50-50 हजार रुपये एक एक लग्न जमण्यासाठी, एक अंगठी, दोन अंगठ्या असला प्रकार चालत होता. आणि हे करून सुद्धा जर काही एखादं लग्न जमलं आणि त्या माणसाने ठरलेली रक्कम नाही दिली तर ते लग्न मोडण्या इतपत सत्य पुढे गेलेली.
म्हसवडची अशीच परिस्थिती झालेली आहे मुलांची.
ऐका, हे सगळं अभ्यास करूनच आम्ही करतोय.
सदर दौऱ्यास समाज बांधवांचा मोठा प्रतिसाद मिळाला.